HINGNA WARTA NEWS CHANNEL सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आम्ही नागपूर जिल्ह्याअंतर्गत हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत चिचोली पठार येथे आलेलो आहोत. आम्ही इथे याच्या करता आलो आहे की शासनाचा जो उपक्रम आहे माझी वसुंधरा, ते वसु माझी वसुंधराच्या अंतर्गत शासनाचे जे निर्देश आहेत ग्रामपंचायतीला की गावात जे नियोजित कार्यक्रम आहे ते घेणे अपेक्षित आहे. त्याचप्रकारे इथले जे सरपंच आहेत त्यांना दोन वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. त्यांच्यामार्फत झालेल्या कामाचा आढावा आणि आमच्यासोबत सरपंच सह ग्राम सचिव नाईक मॅडम पण आहेत, त्यांच्याकडनं पण आम्ही जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण सरपंच यांच्याकडे जाऊया. सर, नाव आहे आपलं?
सर, माझं नाव अनिल अनंतरामजी लोहकर. मी ग्रामपंचायत चिचोली पठार येथील सरपंच. मला दोन वर्ष पूर्ण झाले आहे आता.
हो, दोन वर्ष पूर्ण झाले.
दोन वर्ष पूर्ण झाले.
आपण दोन वर्षात किती, तीन वार्ड आहे, चार वार्ड आहे?
तीन वार आहे.
तीन वार्ड आहे.
हां,
काय इथे चार तिन्ही वार्डामध्ये लोकसंख्या किती आहे?
नऊशे तीस लोकसंख्या.
नऊशे तीस लोक. आपल्या आपल्या जे पदावर असताना विकास कामाबद्दल आपल्याला काय काय विकास दोन वर्षात केला तुमच्या गावात?
म्हणजे इथे काही आमदार साहेबांनी फंड दिला आहे, खासदार साहेबांचा फंड नाहीच आहे आमच्या इथे.
फंडमध्ये कुठला विकास केला?
आम्ही रोडचा काही हे झाला आहे, रोड बनवला आहे, राम मंदिर ते सिमेंट रोड, सिमेंट रोड झाला आहे.
हा, सिमेंट रोड आहे का डांबरी? अच्छा, बर
आणि तेरा त्याहून काही पंधरा त्याहून काही दुर्गादेवीचे कामं झाले आहे, आमदार साहेबांनी काही फंड दिला होता.
बर,
आणि आम्ही पुन्हा अजून जो हा हा रोड गेला बाजारगाव ते एरंडगाव, हा पुन्हा काही राहिलेला भाग होता, याचं पुन्हा सुद्धा आम्ही गट्टूचं काम आणि सिमेंटीकरण केलं आहे.
हा, बर बर
आणि बाकी इतर कामं आहेत पुन्हा अजून.
बर. नाल्याचे बांधकाम वगैरे, पाणी सांडपाणी जाण्या येण्या.
हो, सांडपाण्याची व्यवस्था पण केली आहे आम्ही.
बर
म्हणजे आता बाजारगाव ते एरंडगाव रोडपासून तर जो आमच्या ग्रामपंचायतपर्यंत जो नाली होती ती नाली बांधण्यात आली.
बर बर,
आणि जसं आमच्या इथं पाण्याचा अगोदर प्रश्न होता खूप, आमच्या इथं खूप टंचाई होती पाण्याची.
हो हो, अच्छा
आमच्या इथं कमीत कमी दीड किलोमीटर पाईपलाईन आहे, बोर म्हणजे विहीर आहे आमच्या इथं, तर आम्हाला पाणी आणण्यासाठी खूप त्रास होता.
अच्छा, हा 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 हा, बरं
म्हणजे आजपर्यंत कोणीच आजपर्यंत पाणी आणू शकलो आहे ग्रामपंचायतमध्ये.
बर बरं बरं
आम्ही मी दोन वर्षामध्ये आणू शकलो नाहीच.
बरं,
पण आता आमच्या इथे जे काही आमचे हे याच्यामधून जो निधी मिळाला होता आम्हाला जलजीवन मिशनमधून, त्याच्या ह्याच्यातून आम्हाला काही पाईपलाईन आणि टाकी आणि आम्हाला बोर मिळाला.
हा हा, हा. बरं.
आमच्या इथे बोर एकशे तीस ते एकशे पस्तीस फूट बोर आहे. आम्ही केला.
अच्छा.
आम्ही खूप त्रासलो होतो.
बरं.
आम्ही फॉरेस्टच्या जागेत गेलो होतो, पण आम्हाला फॉरेस्ट फॉरेस्टवाल्यांनी अडवलं.
बरं. बरं.
आम्ही खूप त्रासलो होतो. आम्ही इथून बसलो होतो, सर सरपंच, मी आणि ठेकेदार आम्ही बसलो होतो.
बरं. हो.
खूप लोक आमच्या आमच्या भोवताल होते.
हो.
पण आम्ही एक निर्णय घेतला मग का बा आमचीच जागा आहे बाबा ग्रामपंचायतची, आम्ही इथं बोर केला ग्रामपंचायत समोर.
हा. अच्छा.
तर तो बोर सक्सेस झाला आमचा.
अरे वा. हा.
आम्हाला पस्तीस ते चाळीस फूट पाणी लागलं.
अरे.
आता ते पाणी इतकं भरपूर आहे का आमच्या इथं एका दिवशी आम्ही तीन टाक्या भरू शकतो, पंचेचाळीस हजार लिटरमध्ये.
हा. अरे वा. म्हणजे हर घर हर घर जल, हर घर जल आणि प्रत्येक घरोघरी नळ दिलाय, पण व्यवस्थित पाणी पुरवठा चालू आहे.
हर हा जे म्हणणे होते हर घर जल, प्रत्येक घरोघरी नळ आम्ही दिला आहे. हो, आम्ही पूर्ण प्रत्येक दर दिवशी पाणी पुरवठा सुरू आहे.
बरं, त्याच्यामध्ये सर ते जिरत नाही का? म्हणजे पाणी असं जेणेकरून उन्हाळ्यात काही त्रास होते लोकांना असं काही?
नाही, असं ते गटारे जे होते, आता आम्ही ते बंदिस्त गटारे म्हणून आम्ही जे होतं वसुंधराच्या यातून, ते आम्ही ते मग गटारे बांधण्यात आले आणखी ते.
हा. हा. बरं. तर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स नाही का?
नाही, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स काहीच नाही.
बरं बरं बरं.
आम्ही ते नाल्यावरती पाणी सोडलं आहे.
आणखी?
ते बंदिस्त गटारे जे बांधले होते ना, आम्ही ते नाल्यावरती बांधले आणि नाल्यावरती बांधून पुन्हा त्याच्यामधून जाते ते.
हा. बरं. बरं बरं. आणखी आपल्या प्रधानमंत्री आवास योजनेची किती घरकुल मंजूर झाल्या दोन वर्ष?
दोन वर्ष आता ह्या वर्षामध्ये आठ ते नऊ घरं मंजूर झाले आहे.
हो.
काही मागच्या वर्षी सात आठ घरं मंजूर झाले होते.
बरं.
ते मागच्या वर्षी जे पूर्ण बांधण्यात आले.
बरं.
आता या वर्षीचे काही बांधकाम काही लोकांचं व्हायचं आहे, काही चालू आहे.
रमाई आवास योजनेअंतर्गत काही
रमाई आवासनाचे पण झाले.
झाले? किती घर झाले?
हां, रमाई आवासनाचे पण दोन तीन घर झाले.
दोन तीन घर.
हां,
तर दलित वस्तीचा जो फंड असतो ते फंड आपल्या इकडे आले आहे का काही?
नाही, आमच्या इथं फंड आलेला आहे जसं.
बरं. तर म्हणजे वाढ असतील ना दलित?
हो, आहे. दलित वस्ती वार्ड म्हणून आहे, पण प्रत्येक ह्याच्यामध्ये आहेच.
हा.
दोन्ही वार्डामध्ये दलित वस्तीचे लोक सहभागले आहे, तो दोन्ही याच्यामध्ये आहे.
बरं. बरं बरं. आणखी आमदार निधीतून रोड झालेला आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हो, रोड झाला आहे आमच्या आमदारांनी.
आणखी आमदार निधी किती आला आहे तुमच्या माहितीप्रमाणे?
आमच्या माहितीमध्ये दहा लाख रुपये आला.
झाला. आणि जलजीवन मिशनचे किती किती फंड आला आहे
जलजीवन मिशनचा आहे सत्तेचाळीस लाखाचा.
सत्तेचाळीस. तर पूर्ण विनियोग झाला त्या फंडाचा.
हो, तो आमच्या इथलं जलजीवन मिशनचं पूर्ण काम झालेलं आहे.
बरं.
फक्त आमच्या इथली सौर ऊर्जा बाकी राहिली आहे.
सौर ऊर्जा.
हो.
बरं. तर हे जलजीवन मिशनचा जो आपला फंड गेलेला आहे, फंड आला होता, त्याच्यामध्ये जे आपण आता कोणते कोणत्या वर्षी गेला आहे?
जलजीवन मिशनचं आता जवळपास एक वर्ष झाला.
हा, एक वर्ष झालं.
हो, एक वर्ष झालं जलजीवन मिशनचं. तर आम्ही तिथे काही काम थांबलं होतं.
बरं. हां.
आम्ही भर पावसाळ्यामध्ये टाकीचं बांधकाम केलं.
अरे हां हां.
आम्ही आमच्या इथं हे नव्हती, व्यवस्था नव्हती पाण्याची.
हम्म, हम्म.
आमची एक टाकी जीर्ण झाली होती.
बरं.
आमच्या इथे एक टाकी बांधण्यात आली पंचवीस हजार लिटरची.
बरं.
अं, याच्यामधूनच जिल्हा परिषद याच्यातून, पण ते आम्हाला पाणी अपुरं झालं होतं, म्हणजे पुरेसं पाणी होत नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म. बर.
त्याच्यामुळं आम्हाला मी पंचेचाळीस हजाराची जलजीवनमधून टाकी बांधली.
हम्म, बर. लोकरे साहेब, आपल्या गावात काही अतिक्रमणचा विषय चालू होता मागे काही वर्षापूर्वी, तो त्याच्यामध्ये काही सुटली का?
अतिक्रमणाचा
म्हणजे काही लोक गावाचे होते की जेणेकरून ते शासनाच्या जागेवर अतिक्रमण झालेलं होतं, त्याची खूप तिथे म्हणजे कलेक्टर पासून तहसीलदार पासून खूप लोक आले होते या गावाला.
म्हणजे अतिक्रमण आता प्रत्येक गावामध्ये
हा
प्रत्येक गावामध्ये अतिक्रमण आहेच.
हो
आता आमच्या गावात काय शासनाच्या जागेवरती काही अतिक्रमण आहेच, पण ते तुटू शकलं नाही.
हो हो बरं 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 ते जसं आहे तसंच आहे.
जसं आहे तसंच आहे.
बरं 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 त्यांना मग आपण इमला वगैरे लावत असाल ना?
नाही, इमला बरोबर काहीच नाही.
काहीच नाही.
नाही,
अच्छा, किती अनाधिकृत घर आहे म्हणजे अतिक्रमण म्हणजे?
जे शासनाच्या याच्यामध्ये काही जे आबादीमध्ये आहे त्यांना कर लावण्यात आला आहे.
हो. अच्छा, आबादीमध्ये कर लावलाय.
आबादीमध्ये जे आहे ते कर लावण्यात आला आहे.
बरं बरं
जे शासनाच्या याच्यामध्ये आहे ते काही गोठेच आहे, असं खूप हे नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही कर लावण्यात मनाई केली.
बरं बरं
शासनाची जागा आहे आणि आमची खाजगी जागा नाहीच आहे शासन ग्रामपंचायतची, त्याच्यामुळे आम्ही कर लावू शकत नाही.
हां बरं बरं. पंधरा वित्त आयोगाचा यावर्षीचा फंड आलाय, किती फंड आलाय?
पण जवळपास
पाच साडेपाच लाख.
हो पाच साडेपाच लाख रुपये.
म्हणजे दोन हप्ते यायचे, दोन हप्ते
आणि याला से दुसरा टप्पा दुसरा टप्पा
हो, दुसरा दुसरा टप्पा यायचा आहे.
यायचे आहे.
यायचा आहे. तर एकतीस पाच पहिले अपेक्षित आहे ना?
हा,
आमदार साहेबांना सांगितलं नाही का तुम्ही?
मग साहेबांना आता मी फंड मागवतो,
आता तर रिलीज केलं आहे म्हणजे फंड जिल्हा परिषदने.
मी अजून ते फंड आलं नाही.
बरं. आणखी गावात महिला ग्रामसभा ग्रामसभा याच्यामध्ये लोकांची उपस्थिती राहते का?
तशी फारशी उपस्थिती राहत नाही.
बरं.
आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओद्वारे करतो, अशी दौरी देतो माईकद्वारे, मी सगळ्यांना बोलव बोलव आणतो, पण जास्त फारशी अशी महिला येत नाही.
दवंडी वगैरे वेळेवर मिळते? अच्छा. का बरं येत नाही? त्यांच्या त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचत नाही असं काही आहे?
निरोप पोहोचले जाते.
हा.
तर कसं मजूर वर्ग असल्यामुळं सगळे लोक मजुरीला जाते, त्याच्यामुळं दुपारचं ते बारा अकरा साडे अकरा बारा वाजता जो टायमिंग राहतो तो मजुरीचा आणि मिटिंगचा महिला सभेचा तो टाईम राहतो, एकच राहतो, त्याच्यामुळे महिला निघून जातो.
बरं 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 बरं. सरपंच साहेब, आपल्या गावाच्या हे एक मला कंपनी पण आहे ना? किती किती कंपनी आहे?
हो, कंपनी इथे गावालाच लागून के के वॉश कंपनी आहे आणि काही विलेजेस आहेत.
अच्छा. बरं
तर इथल्या कंपनीमध्ये फारसे बाहेरचेच लोक आहेत, काही गावातले तीन चार मुलं
बरं. कंपनीचा जो कर आहे ते तुम्हाला वेळेवर मिळतो का?
नाही.
का बरं?
तर मागच्या अगोदर कंपनी चालू होती तर वेळेवर मिळत होता.
अच्छा.
आता सध्या एक वर्ष झालं थकीत आहे. आता दिला त्यांनी काही काही पस्तीस हजार रुपये दिला.
काही शासन निर्णय झाले ना त्यांच्याकडनं तात्काळ असं कर वसूल करावं, रेडी
नोटीस दिली आहे.
नाही, ते होत असते म्हणा, पण तसं काही अजून झालं नाही अजून.
पण याच्या आधी मिळाले का?
हो, मिळाले आहे. आताच थक म्हणजे कंपनी बंद होती.
म्हणजे हंड्रेड पर्सेंट कर देतात की काही असं?
हो, हंड्रेड पर्सेंट.
बरं,
ते अशीच बाकी आहे, थकीत आहे.
एकच कंपनी
नाही, अटलांटा कंपनी आहे पुन्हा अजून. हां, तिचा हो, अटलांटा कंपनी आहे.
अटलांटा म्हणजे किती? दोन. बरं बरं.
तिथला कार जे प्रधान जे आहे ना, व्यक्ती बारा काढून देते, त्यांचा कर आहे, ते सुद्धा वेळोवेळी आम्ही मागणी केल्यानंतर लगेच देतो.
हा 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 बरं. लोकरे साहेब, पुढे आणखी तीन वर्ष तुमचे आहेत, त्या तीन वर्षामध्ये तुमचं काय मानस आहे गावाच्या विकासाला घेऊन?
जसं जसं फंड येईल तसं आम्ही विकास करू.
अच्छा.
पंधरा वित्त आहे, जसं आम्हाला फंड मिळेल त्या हिशोबाने आम्ही गावाचा विकास करू.
हा हा. बरं. तुमच्या सदस्य जे तुमचे सहकारी लोक आहेत ग्रामपंचायत, त्या सगळ्या सदस्यांचं सहकार्य मिळतं का विकास कामाला?
हो, सगळ्यांचं सहकार्य आहे.
सगळ्यांचं काही विरोध होत नाही?
नाही, आम्ही सगळ्यांना माहिती करतो, सगळ्यांना विचारपूस करतो, त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतो.
हा. बरं. आता एक एप्रिल दोन हजार आता पुढच्या नवीन वर्षाचा आराखडा गेलाय का तुम्ही? अहवाल गेलाय.
हो, अहवाल दिला.
बरं बरं. त्याच्यामध्ये विकास कामं घेतली असतील ना काय?
हो, घेतले ना विकास कामं.
काय काय विकास कामं घेतले?
जसं बंदिस्त गटारे जे आहे, वसुंधराचे जे कामं आहेत ते आम्ही काही कामं घेतले.
हो हो. बरं.
बाकीचे जे काही शिल्लक जे आपण रनिंगमध्ये येतील, जसं आम्हाला फंड मिळेल तसं आम्ही कामं करू.
हो हो. बरं. ग्राम स्वच्छता करता काही मोहीम वगैरे चालवली का तुम्ही?
चालू आहे ग्राम स्वच्छता अभियान.
झाड लावणे, ग्राम स्वच्छता करणे याच्या काही?
हो, आमचं नेहमी चालू राहते. जसं दोन तीन महिने चार महिने गेले आमचं चालूच आहे.
अच्छा.
पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी ग्राम स्वच्छता अभियान चालूच राहते.
बरं. गाव म्हणजे गावामध्ये जे सौंदर्यीकरण असायला पाहिजे ते आहे का? म्हणजे स्वच्छता वगैरे आणि झाडं वगैरे असं काही?
हो, आहे ना.
झाडं वगैरे लावले, ट्री गार्ड्स वगैरे लावले का?
हो, लावलं नाही, तसं लावलं नाही.
अच्छा, ठीक आहे साहेब. हे होते लोकरीजी सरपंच, ग्रामपंचायत चिचोली पठार. यांनी आपल्याला गावातील विकास कामाबद्दल माहिती दिलेली आहे. त्यांनी मागच्या दोन वर्षात त्यांच्या प्रयत्नानुसार झालेल्या त्यांनी विकास कामं काय काय केली ते सांगितलेले आहे. गावामध्ये मुख्य समस्या म्हणजे पाणी टंचाई होती. ती पाणी टंचाईचा जल जीवन मिशन अंतर्गत त्यांच्या सहकार्यानं आणि आमदार साहेबांच्या सहकार्यानं तसेच गावकरी लोकांच्या सहकार्यानं त्यांनी मागील एक वर्ष अगोदर हा जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत हा प्रश्न, मुख्य प्रश्न सोडविण्याचा महत्त्वाचं काम त्यांनी केलं आहे. त्याचप्रकारे गावामध्ये जे स्वच्छता आहे आणि माझी वसुंधरा या या जे उपक्रम आहे या उपक्रमामधनं सुद्धा त्यांनी अनेक काम करण्याचा प्रयत्न इथून झालेला आहे. धन्यवाद. हे होते सरपंच लोकरी. नमस्कार मॅडम.
मी कुमारी संगीता दत्तराज नाईक.
नाही मॅडम, तुम्ही ग्राम सचिव आहात ग्रामपंचायत चिचोली पठार. किती वर्षापासून?
मला झाले आता ते चार वर्ष.
तर हा तुमचा मुख्यालय का?
हो.
आणि याच्यानंतर तुमचा सुकडी कलार पण ॲडिशनल आहे ॲडिशनल आहे.
सुकडी कलर ॲडिशनल.
तर मॅडम, तुमच्या माहितीप्रमाणे मागील दोन वर्षात अं, जे विकास सरपंच साहेबांनी सांगितले ते त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत का?
नाही, काही त्रुटी वगैरे नाही आहे. जलजीवन मिशनमधून आम्ही म्हणजे पाण्याची जी सुविधा आहे ते केली.
हां.
अं, इथे वन विभागाची जागा होती ती, तर ते वन विभागाची जागा आम्ही मंजूर करून आणली.
हो. बरं.
आम्ही म्हणजे सरपंच आणि मी, आम्ही सगळ्यांनी म्हणजे हातभार केला, सदस्यांचा वगैरे सगळ्यांचा हातभार येत होता.
अच्छा. हां.
मग त्यामध्ये डिमांड आम्हाला भरायची होती, तर ते डिमांड भरण्यास आमदार साहेबांनी खूप पुन्हा म्हणजे खूप मदत केली आम्हाला आणि म्हणजे त्यामुळे पाणी आज गावात दिसत आहे.
बरं बरं.
तर म्हणजे जे सरपंच साहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे सगळं आणि त्यांच्या हातावर त्यांनी पुष्कळ कामं केली आणि करतच आहे.
अच्छा.
प्रत्येक कामात म्हणजे काही कामं वगैरे सुरू असते तर ते म्हणजे लक्ष देतात.
बरं.
आता जलजीवन मिशनचे वगैरे कामं झाली तर त्यामध्ये ते म्हणजे उभे राहून स्वतः कामं करतात.
जे हर घर नळ दिले आहे त्यांना पाणी पुरवठा होतो.
हो हो पाणी भरपूर, आता भरपूर पाणी आहे.
आता या या उन्हाळ्यात काही टंचाईची अपेक्षा म्हणजे?
नाही, टंचाईची अपेक्षा म्हणजे आता हा बोरचा पहिला उन्हाळा आमचा.
अच्छा, पहिला उन्हाळा.
आता या उन्हाळ्यात माहिती पडेल आम्हाला की या हा म्हणजे असं म्हणजे म्हणजे कसं पातळी कमी होते ना उन्हाळ्यात पाण्याची, तर आता कमी जाते की काही नाही.
पाणी पाणी असं कमी पातळीचं होतं. हो हो हो.
जरी कमी जरी गेलं तर आमचं ते आहे एक बोरवेल तिथे दोन किलोमीटरवर, तर तिथनं आम्ही पाणी घेऊ शकतो.
अच्छा. बरं. ओके, ठीक आहे.